समितीसमोर सिडको आणि नवी मुंबई एअरपोर्ट संदर्भातलं कामकाज चालू आहे आणि त्या संदर्भातली आज भेट होती सर्व सदस्यांनी आज भेट समिती आणि एअरपोर्टच्या सगळ्या भागातून केलेल्या कामकाजाचा आढावा घेतला पण एक बराच प्रश्न असा आहे की कमिटीच्या कामाने आपण सगळीकडे आधी माहिती नाही कमिटीच्या कामकाजासाठी आम्ही इथं आलेलो आहोत एअरपोर्टच्या कामाचा खरं तर आम्हाला अभिमान आहे माननीय मुख्य साहेबांनी या पूजन केलं गतीनं कामकाज सुरू आहे आणि चांगले एअरपोर्टमधून ते शांतील हे नावावर आपल्याला येईल अशी मला खात्री आहे तर कामकाजासंदर्भात काही प्रश्न की का समितीसमोर आंतरराष्ट्रीय विमानताच्या नावावर वादेवर चालू आहे मोर्चे जे काय त्याचं सोल्युशन कधी करतो हा हा सरकारचा विषय आहे असेच्या कामकाजाचा विषय नाही आमचा कामकाजात वृत्त मर्यादित स्कोपमध्ये राहून आम्ही या ठिकाणी कामकाज करतो यासंदर्भातले निर्णय शासन करतो ते फॉरेनवर उडाणं होती त्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये एक्झॅक्टली तर आम्हाला जी माहिती आज देण्यात आलेली आहे की सप्टेंबर एंडपर्यंत सप्टेंबर महिन्याच्या शेवटापर्यंत हे सुरू होईल अशा प्रकारची माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे अशा प्रकारची युद्ध पाठीवरचे प्रयत्न चालू एअर शेटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि टर्मिनल वनचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे हे समाधानकारक गती कामकाजाची आहे त्यामुळे आम्हाला असं अपेक्षित आहे की सप्टेंबर